नमस्कार, मी किरण कसबे, जनता न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्याला राजकारणाला वेगळी कलाटणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गट याचे पक्षप्रमुख या ठिकाणी अकोले आणि अकोला तालुक्यात आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचं मोठं जंगी स्वागत या ठिकाणी अकोलेकरांनी मोठ्या दिमाखात केल्याने एक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
भविष्यात विचार होऊ शकतात. हे तेच गोदावरी खोऱ्याचं तेच आहे, बाकीच्या धरणाचं दारणा असेल तेच आहे, मुळा असेल तेच आहे. आणि हे पाणी आपल्याला जाऊ द्यायचं नसेल तर हा काळा मुक्त कायदा रद्द करा, नाही तर त्याचं पुनर्वसन अशी सांगण्याची वेळ आलेली आहे.
रामारे तिकांडी, शिवाजी शेते, संतोष मुतडक, प्रदीप हासे, प्रमोद मंडलिक, प्रभाकर फापाळे, बाळासाहेब कुमकर, बाबासाहेब गोल्डे, देशमुख, संतोष वाकचौरे, नंदकुमार वाकचौरे, रोहिदास चव्हाण, सुरेश भिशे, डोंगरे, नायकवाडी आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सौ सुनीताताई भांगरे, अमित भांगरे, सुरेशजी गडाख, काँग्रेस पक्षाच्या वतीनं ज्येष्ठ नेते मिन्नाथ पांडे, शिवाजी नेहे, सतीशदादा भांगरे.
ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स आणि पोलिसांच्या माध्यमातून शिवसैनिकांच्या मागे लावला जातोय. जुन्या जुन्या केसेस काढताय. अरे तुम्ही काय सलून काढले जुन्या केसेस काढायला? काय सलूनवाले झालेत की काय केसेस काढायला? मग आमचं सरकार येऊ द्या, मग आम्ही असं काय तुमचा हमाम करतो ना बरोबर, की तुमच्या सगळ्या जुन्या केसेस करतो. एक केस म्हणजे गुन्हेगारीच्या सगळ्याचा आम्ही पाढा वाचू. पण शिवसेना प्रमुखांनी ज्या वेळेला मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते, दोघांना बोलवून मी स्वतः साक्ष आहे, दोघांनाही सांगितलेलं, मनोहर जोशींना ते पंत म्हणायचे आणि गोपीनाथरावांना अरे गोपीनाथ म्हणायचे. माझ्यासमोर सांगितलं होतं मनोहर जोशींना, पंत तुम्ही आता मुख्यमंत्री आहात, गोपीनाथ तू उपमुख्यमंत्री आहेस, आपलं सरकार आहे, काँग्रेसच्या विरोधात आपण लढतो आहोत, आपल्या विरुद्ध आंदोलन होतील, काँग्रेसची लोक, आता काँग्रेसची लोक आपल्या सोबत आहेत, पण तेव्हा विरोधात होतो, काँग्रेसची लोक येतील, आंदोलन करतील, मोर्चे काढतील, एक सुद्धा लाठी त्यांच्यावरती उगारली जाता कामा नये. कारण भले ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील तरी सुद्धा ते सगळे तरुण माझ्या महाराष्ट्राची मुलं आहेत, त्यांना लाठीमार करून लोळं पांगळं करायचं नाही. अरे याला म्हणतात दिलदारी. आणि तुम्ही आता संजय राऊतचं नाव घेतलं होते, टाळ्या का वाजवता तुम्ही?
का संजय राऊत जाऊ शकला नसता भाजपात? पण तो तुरुंगात गेला कारण त्यांनी काही पाप नाही केलेलं. त्याला सुद्धा माहिती आहे, त्याच्यावरती सुद्धा दबाव आणला होता. आज सुद्धा आपल्याकडे जे लढतायत, अगदी वायकर असतील, आणखीन कोणी, त्यांना पण मुदत दिली की अमुक दिवसांमध्ये तुम्ही भाजपात या, नाही तर तुरुंगात जा. ठीक आहे, मी त्या यंत्रणांना सुद्धा सांगतोय की थोडे दिवस राहिलेत, तुम्ही माझ्या लोकांना छळाल तर त्या अधिकाऱ्यांना सुद्धा मी तुरुंगात टाकेन उद्या. होय टाकेन, अन्याय सहन नाही करणार. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, अन्यायाविरुद्ध वार करणारा हा महाराष्ट्र आहे. आम्ही कोणावरती अन्याय करणार नाही, पण तुम्ही आमच्यावरती अन्याय कराल तर तुम्हाला आम्ही जागेवर ठेवणार नाही. ही शिवरायाची शिकवण घेऊन दारी म्हटल्यानंतर, तुमच्या दारी म्हटल्यानंतर आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या दारामध्ये सरकार जाण्याची हिंमत दाखवतंय? अंगणवाडी सेविकांच्या दारात जायची हिंमत दाखवते? मग कोणाच्या दारात जात आहे? भांडवलदारांच्या का तुमच्या दोस्तांच्या? मोदीजींचं ठीक आहे हो, दर 5 वर्षांनी येतात, रडतात, भाई और बहनो अब मैं गरीबों के लिए काम करूंगा. मग इतके वर्ष कोणासाठी काम केलं? आता सांगतात की याच्या पुढे आता आपला देश आपल्याला सामर्थ्यवान बनवायचा आहे. मग 10 वर्ष काय गवत उपटत होते सगळे मंत्री, ते खिसे भरणार. म्हणजे कष्ट तुमचे, मत तुमची, तुमचं फक्त मत पाहिजे, पण किंमत दोस्ताना. त्यांचे सगळे काय कर्ज बिर्ज असेल ते माफ करतील, पण माझ्या शेतकऱ्याचं जसं मी 2 लाखापर्यंत कर्ज माफ करून दाखवलं होतं, पीक कर्ज. बघा, मी बोलल्यानंतर टाळ्या वाजल्या, म्हणजे मी केलं होतं ते मिळालं होतं तुम्हाला. हा असा आपला उघडा कारभार आहे, हा आपला उघडा कारभार आहे. मी कुठेही चोरीमारी केलेली नाही आणि खोटं बोलत नाही. पण मोदीजींनी मग 10 वर्षात केलं काय? जे त्यांनी एक वचन दिलं होतं, मी प्रत्येक सभेत आवर्जून सांगतो, कारण तुम्हाला नव्या शब्दात आता पुन्हा तेच वचन किंवा थाप मारतील. तुमच्या लक्षात आहे, अच्छे दिन आएंगे? अरे पण लक्षात तरी आहे का? मी विचारल्यानंतर तुमच्या लक्षात येते, अच्छे दिन तर आलेच नाहीत.